नमस्कार, मी श्रेयश पांडे. Ground Zero या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. मराठवाड्यामध्ये पाणी टंचाई ही समस्या काही नवी नाही. अद्याप राज्यामध्ये मान्सून पूर्णपणे सक्रिय झालेला नाहीये. यंदा उन्हाचा तडाखा पाहता पाणी टंचाईची समस्या सुद्धा राज्यातील काही भागात पाहायला मिळतीये. आशिया खंडातील मातीचा सर्वात मोठा जलाशय म्हणून पैठणच्या नाथसागरची ओळख आहे. याच जायकवाडी धरणातून संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यांना पाणी पुरवठा केला जातो. आज जायकवाडीमध्ये केवळ 5% पाणी साठा शिल्लक आहे. मात्र ज्या तालुक्यातून सर्वांची तहान भागवली जाते त्याच तालुक्यात आज भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. पैठण तालुक्यात सध्या स्थितीमध्ये सुमारे 100 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र टँकरने पाणी पुरवठा करूनही अनेक गावांमध्ये 15 ते 20 दिवस नागरिकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे याच तालुक्यातील नागरिक हंडाभर पाण्यासाठी 2 ते 3 किलोमीटर वणवण भटकंती करताना दिसतात. याच पाणी टंचाईवरती आजचा आमचा हा खास ग्राउंड रिपोर्ट. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील टेकडी तांडा आणि डोणगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या भागामध्ये भीषण पाणी टंचाई पाहायला मिळते. या तांड्यावर 100हून अधिक घरे असून 700हून अधिक लोकसंख्या इथं आहे. या गावामध्ये एवढी भीषण पाणी टंचाई आहे की पाण्याच्या धास्तीने चक्क येथील मुलांचे लग्न सुद्धा रखडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हे इथलं वास्तव आहे. मुलांना पाहण्यासाठी तांड्यावर पाहुणे येतात, पण येथील पाणी टंचाईचे वास्तव त्यांना ऐकायला मिळते आणि ते प्रत्यक्ष जेव्हा बघतात तेव्हा निरोप घेऊन येत नाहीत आणि त्यामुळे पाणी टंचाईचा फटका हा सर्वाधिक लग्नाळू मुलांना बसल्याचा या टेकडी तांड्यावरती दिसून येत असल्याचंही चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाण्यामुळे लग्न व्हायला
नाही होत ना, मुली देत नाही लोक म्हणते पाणी कुठून आणायचं मग मुलीला. लय अवघड आहे परिस्थिती. पाटपली कोण आहे कापूसवाडीपासून
पाटपलीकडे धरण सुद्धा इथंच आहे, तरी पाणी नाही.
30 किलोमीटर आहे, तरी पाणी नाही. पण म्हणतात पैठण तालुक्याला भरपूर पाणी आहे.
आज तर परिस्थिती काय?
प्यायलाच पाणी नाही, आंघोळीलाच नाही.
गावामध्ये पाणी नाही म्हणून कुणी मुलीही देत नाही अशी परिस्थिती इथल्या युवकांची आहे आणि इथल्या मुलांची आहे, ते आपण ऐकलं. आज या गावामध्ये एवढी भीषण पाणी टंचाई आहे की या घरांमध्ये एखादा जर कार्यक्रम ठेवायचा म्हटलं तर त्या कार्यक्रमाला नातेवाईकांना बोलावण्यास लाज वाटते इथल्या नागरिकांना, अशी परिस्थिती आहे. कारण पाण्याचे लय हाल आहेत.
पाणी आणण्यासाठी पार डोंगराच्या कपारीला जावं लागतं आणि घरामध्ये लहान लहान मुले असताना त्यांना घरी ठेवून पाणी आणायला जावं तर जावं कसं, असाही प्रश्न इथल्या नागरिकांना सतावत असतो. तर गावातील प्रत्येक जण 2-3 दिवसांचे धुणं एकत्रच घेऊन जातो, त्यात पूर्ण दिवस सुद्धा जातो. पाण्याच्या टंचाईमुळे पोरांना बायका भेटत नाहीये, पोरं तशीच बिन लग्नाची इथं राहत आहेत.
आम्ही परत पाठवून दिला पाणी नाही म्हणून. तर जेवण केलं तर ते पाणी नाही म्हणून बिसलेरी भरून आणले ते प्यायला फाट्यावर जाऊन. पाणी कुठून द्या, पाणी नाही घरी, पाणी तरी कुठून देणार आहे आम्ही त्याला. मुलगी मग वाट लावून दिले परत आम्ही.
मग आता काय करता?
पाणी नाही.
पाहुण्याला आता पाणी घेऊन या.
आता पाणी मग आता पाणीच नाही, पाण्याला मुक्काम ठेवतच नाही ना आम्ही, परत वाट लावून देतो ना. सकाळपासून बिगर आंघोळीचे इधर राहिलं तर पाणी नाही आंघोळीला. सकाळपासून कपडे पडलेले धुवायचे, सकाळपासून फिरू राहिली तर पाणी भेटत नाही. आता 1 वाजत आला, कधी पाणी कुठून आणा आणि कधी स्वयंपाक करा, जेवा कधी उन्हात. 2 दिवसाचे कपडे धुवायचे पडले, पाणी नाही प्यायला, पाणी प्यायला नाही भेटू राहिलं तर कुठून आणा पाणी.
साधं स्वयंपाकाच्या पाण्यासाठी सुद्धा कशा प्रकारचा संघर्ष इथले नागरिक करतायत ते आपण ऐकलं, प्रत्यक्ष ऐकलं. या तांड्यावर टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतो आणि मात्र टँकर केव्हा येईल याची काही वेळ निश्चित राहत नाही, त्यामुळे गावातील महिलांना टँकरची वाट पाहावी लागते. यावेळी पाण्यासाठी वाट पाहणाऱ्या महिला एक मनोरंजन किंवा करमणूक म्हणून थेट आता आपल्या पारंपरिक भाषेमध्ये असणारे गाणे अथवा ओवी म्हणून त्या ठिकाणी वेळ काढताना पाहायला मिळतात. काय कशा प्रकारे ते गाणे आणि ओवी गाऊन या बायका इथे वेळ काढताना दिसतात तेही पाहूयात.
माता दोरे पाणी भरू बापू मने माझे करी गाडे मागे नाना दिनो तो बेक आणि टाडे मागे नाना काही सोबत के बेडे वाळी.
दरम्यान या गावामध्ये पाणी टंचाईची समस्या आहे, त्यामुळे लग्नासाठी मुली इथं कोणत्या मुलाला देत नाही अशी परिस्थिती आहे. लग्न झाल्यानंतर मुली गर्भवती असेल तर तिने माहेरी यावं, माहेरी राहावं ही परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तिने आपल्या आईच्या घरी बाळंतीण व्हावं अशी सर्व आईची भावना असते, परंतु या ठिकाणी तांड्यावरील महिलांना आपल्या मुलींना बाळंतपण करण्यासाठी घरी आणण्याची इच्छा असतानाही त्यांना तसं करता येत नाही, आपल्या मुलीला गावी आणता येत नाही, कारण या गावामध्ये थेंबभर पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागते आणि घरामध्ये बाळंतीण झालेली महिला असेल तर तिला दिवसभरामध्ये जास्त पाणी लागतं, त्यामुळे नाईलाजास्तव इथल्या मुलींना सासरीच बाळंतपण करावं लागतंय, अशी देखील परिस्थिती या पाणी टंचाईमुळे इथले लोक सहन करताना दिसत आहेत.
दोन हांडे आण, ते विहिरीतून दोन हांडे आण, म्हणजे माझे दुखायला लागलं. पाहुणा आलं, पाहुणा म्हणतो बाई माझे मग घेऊन जातो म्हणून. आता माझ्या घरी करणार कोणी नाही. 3 मुली होती, तिन्ही मुलीचे लग्न करून दिलं, 2 मुलीची एकखट्टी डिलिव्हरी आली. मग आता इथं पाणी नाही, पाणीचे प्रॉब्लेम आहे म्हणून दोघी मुलीला वाट लावून दिली.
पाणी नाही म्हणून मुलींना वाटलं.
मग काय करतात, विहिरीलाच पाणी नाही तर पाणी कुठून आणायचं? आता ते बाळातली बाईला काय बिगर आंघोळ ठेवता येतं? पाहुण्या म्हणायला लागले तर बिगर आंघोळीच राहण्यापेक्षा आमच्या घरी आम्ही कसं बी करू ना.
तीव्र उन्हाच्या इकडे झळा बसतायत आणि दुसरीकडे पाणी टंचाई. उन्हाळ्यामध्ये मुलांना शाळेत सुट्टी असते, त्यामुळे नातेवाईकांकडे गावाला फिरायला जायचं मुलं हट्ट करताना दिसतात. या गावामध्ये जर नातेवाईक आमरस खाण्यासाठी अथवा मटण खाण्यासाठी आले तर आम्हाला पाहुण्यांना असं सांगावं लागतं, इथले नागरिक सांगतात की पाहुण्यांनो या पोटभर मटण खा, परंतु पाणी पिण्यासाठी तुमच्या घरी जा अथवा येताना तुम्ही तुमचं पाणी सोबत घेऊन या. ही परिस्थिती आमच्यावरती ओढावल्याची येथील नागरिकांनी तक्रारही केलेली आहे. काय सांगतायत याबाबत इथले नागरिक पाहूयात.
लोकांना म्हणलं फाट्यावरून जा आणि पाणी आणा, मटण खाऊन जा भरपूर, पण आमच्याकडे पाणी नाही भेटणार.
मटण खा पण पाणी नाही.
हा, पाणीच नाही, मग पाणी कुठून आणणार आहे? आम्हाला पोरग नाही, दोन पोरी, दोन्ही पोरी लग्न झालं, माणसाला मोटरसायकल आणता येत नाही, मग जायचं येरवर एक भांडा पाणी आणा, ते डोक्यावर पाणी येतं का?
किती लांबून पाणी आणावं लागतं?
आम्हाला पाणी ते पोरगापाशी वावर आहे आमचं, उलशी पाणी भरेल आहे, त्याच्यातून एक भांडं पाणी आणायचं, सकाळी जायचं संध्याकाळी जायचं आणि तेवढं पाणी आणायचं प्यायला. पाणीच नाही, 3 किलोमीटर पाणी आणावं लागत आम्हाला.
पाहुण्यांनो घरी या, मात्र आपलं पाणी सोबत घेऊन या, अशी परिस्थिती इथल्या गावातली आहे. येथील महिला आपली व्यथा मांडताना आपण पाहिलं. या तांड्यावरील अनेक घरातील कर्ते पुरुष हे गावात पाण्याची सुविधा नसल्याने, त्याचबरोबर उन्हाळी परिस्थिती असल्याने हाताला काम राहत नाही म्हणून पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी बाहेर गावी गेलेले आहे. मात्र घरामध्ये अनेक एकट्या महिला आहेत, त्यांना पाण्यासाठी चक्क 1 ते 2 किलोमीटर पायपीट करावी लागते. ज्या महिलांना काठीचा सहारा घेऊन चालावं लागतं अशा महिलांना आज डोक्यावरती पाण्याचा हंडा घेऊन यावं लागतंय. इथली परिस्थिती इतकी भयावह झाली आहे.
8-8 दिवस मी आंघोळ नाही करत, मोकलं मुलं गेले कामाला आणि पाणी नाही, काही नाही, पियाला पण पाणी नाही. बाटला भरून त्या फाट्यावरून कोण आणणार आहे आमचं? कोणी आणणार नाही. गावात अशी तारांबळ आहे, कोणी एकाला एक पाहुणे जर आले तर पाणी नाही भेटू राहिलं, पाहुणा असं उपाशी जाऊ राहिले, मुलगी पण अशी उपाशी, पाहुणा वर आड आलं तर पाणी नाही, लग्न कार्याला पण पाणी नाही आणि पाहुण्या रावळ्याला पाणी नाही, घरात बी पाणी नाही.
आमची मुलगी आली होती
हा, डिलिव्हरीला मुलगी आली तो असं नेऊन नेऊन घातलं तिला उपाशी.
घरामध्ये एखादा कार्यक्रम करायचा तर करायचा कसा, कारण घरामध्ये पाणी नाही, पाहुणे जर बोलावले तर त्यांना द्यायला पाणी नाही, अशी परिस्थिती या गावामध्ये झालेली आहे. पाणी हवं असेल तर त्यासाठी 2 ते 3 किलोमीटर पायपीट करा अशी परिस्थिती आहे. उन्हाळ्यामध्ये गावात पाण्याची भीषण समस्या असते, ती सर्वच गावांमध्ये असते. मराठवाड्यामध्ये तर विशेषतः प्रत्येक गावात जिल्ह्यामध्ये ही समस्या साधारणतः पाहायलाच मिळते. पाणी नसल्याने सकाळपासूनच गावातील महिला आणि मुलांना पाण्यासाठी शेतातील विहिरींवर जावं लागतं. तर उन्हाळ्यामध्ये शेतातील विहिरीतील गावाच्या 2 किलोमीटर अंतरावरून बैलबंडीवरून ड्रम भरून पाणी आणावं लागतं. गावामध्ये पाणी नसल्याने या गावामध्ये लग्नासाठी कोणी मुली द्यायला तयार नाहीत, त्यामुळे गावात लग्नाळू तरुणांची संख्या वाढत आहे. तर दुसरीकडे गावामध्ये मजुरांची संख्या जास्त असल्यामुळे आणि मजुरांना बहुतांश वेळ ही पाण्यासाठीच व्यस्त राहावं लागते, त्यामुळे त्यांची मजुरीही बुडत आहे, अशी ही तक्रार इथल्या गावकऱ्यांनी केली आहे. काय म्हणतायत पाहूयात.
10-15 दिवसात एकदा पाणी येतो. आम्ही दुसऱ्याकडे कामाला जातो रोजानी, दोन भांडे संग घेऊन जावं लागतो, ते संध्याकाळी यावं लागतो भांडे घेऊन डोक्यावर. कामाची बी दैन राहते, पाण्याची बी लई दैन राहते. आमच्याकडे पाणी नाही आहे.
गावातील काही महिला मजुरी म्हणून शेतकऱ्याच्या शेतावर काम करण्यासाठी जात असतात. ते असे शेतकरी निवडतात ज्याच्याकडे 2 वेळेला प्यायचं पाणी मिळत असावं, अशी परिस्थिती इथे झालेली आहे. अशा ठिकाणी नोकरी करावी ज्या ठिकाणी कामादरम्यान पाणी तरी मिळेल. मागील 4 महिन्यापासून गावामध्ये एवढी भीषण पाणी टंचाई झाली आहे की इथले गुरंढोरं हे आज विक्री करण्याची वेळ इथल्या नागरिकांवर आलेली आहे, अशी तक्रार ते करतात. कशा प्रकारे इथं पाणी आणावं लागतंय त्याची दृश्य आपण सातत्यानं टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. कारण आमच्या जगण्याचा प्रश्न हा निर्माण झाला अशी तक्रार सुद्धा इथले नागरिक करताना दिसतात. 15 दिवसाआड पाणी मिळते, त्याच पाण्यामध्ये घरातील संपूर्ण स्वयंपाक करावा लागतो असे येथील नागरिक सांगतात.
आंघोळ पाणीची तर असं सगळे पाणीसाठी लगे असं मरू राहिले ढोरल जनावर तर आम्ही इकून टाकले खाटीकाला, पण आमची जीवाला तर वाचायची मुश्किल आहे. असं हो राहिलं पाणी म्हणजे घरी जायचंच म्हणजे काय असं हे असे 2-8 सुद्धा पाणी यायला लागलं तर आम्ही काय करावं?
15 दिवसात.
हा, 15 दिवसात एकदा जा मुश्किल होऊ राहिलं. आम्ही खूप गाव सोडून जायची बारी आली बा, गाव सोडून जायची बारी आली पाणी वाच.
स्वयंपाकासाठीच पाणी नाही तर आंघोळीसाठी आणि इतर धुणी भांडी करण्यासाठी तर पाण्याची तर गोष्टच सोडा, कारण आता इथे 8-8 दिवस जातात, आंघोळ केली जात नाही, आंघोळ करत नाही, त्यामुळं इथली परिस्थिती इतकी भयावह आहे. टेकडी तांडा येथे सतत पाणी टंचाई असते. निवडणूक आणि मतदान याच वेळी नेते आमच्या गावात हजेरी लावतात असे देखील येथील ग्रामस्थ सांगतात. जय महाराष्ट्र इथं पोहोचलं. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने ही समस्या आपल्या समोर मांडली. आतापर्यंत या गावामध्ये कोणत्याही नेत्याने हजेरी लावली नाही. साधे आम्ही मेलो का जिवंत आहे हे देखील पाहण्यासाठी आमच्याकडे कोणी येत नाही, अशी तक्रार इथल्या नागरिकांनी केली आहे. पाहूयात काय म्हणतात.
साठी आंघोळी नाही, दुपारपर्यंत तसेच हिंडते. जेवणाला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही आहे, कोरड्या भाकरी कोरड्यासला पाणी नाही आहे. हे टिपडे भरू भरू, हे टिपडे, हे मोकळे, हे मोकळे टिपडे, हे टिपडे भरेल आहे का? पाणीच नाही आहे. आता ते टँकर, एक टँकर येतो 15 दिवसात, थोडं थोडं पाणी येतो. ते थोडं थोड्या पाण्यानं काय होतं सर? काही होत नाही. आता लोक लय परेशानी. विहिरीतून आणावं गाडी बैल घेऊन तर विहिरीवर बी पाणी नाही, विहिरीचं पाणी नाही आहे. आणि करणार काय? काहीच नाही आहे. आता ते तुम्ही आले म्हणून बरं आहे, कोणीच येत नाही, कोणीच सांगत नाही. आता ते सरपंच मग सांगतो पाणीच नाही येत, आम्ही तरी काय करावं? येतो टँकर टाकीतो, आम्ही सांगतो मस्त. आता त्याचा उपयोग तुम्ही आले तर तुम्ही करता तर करा, नाही तर आमची जे परेशानी ते तिथं राहणारच आहे.
पाणी आणण्यासाठी 2 ते 3 किलोमीटर जावं लागतं, पाड्याच्या पार जाऊन पाणी आणावं लागतं, अशी परिस्थिती आहे. टेकडी तांडा हा डोंगरावरती आहे. येथील महिलांना पाण्यासाठी डोंगर उतरून दररोज चढ उतार करावे लागते. दिवसभरामध्ये गरजेनुसार किमान 4 ते 5 फेऱ्या इथल्या महिलांच्या होतातच. सकाळी पाणी भरल्यानंतर मग आंघोळ, स्वयंपाक, भांडी धुणी आणि दुपारनंतर पुन्हा तेच, असा दिनक्रम इथला झालेला आहे, असं देखील इथले नागरिक सांगतात. खासकर इथल्या महिला सांगताना दिसतात. दुष्काळ परिस्थिती असल्याने हाताला काम देखील राहत नाही. काम करायचं तर तो जो शेतकरी आम्हाला 2 हंडे पाणी देईल त्याच शेतकऱ्याकडे आम्ही कामाला जातो, अशी परिस्थिती आमच्यावरती ओढावली असं इथले नागरिक सांगतायत.
डोक्यावर घेऊन वजा यावं लागतं इथं आणि 10 दिवसात एकदा पाणी येतं आणि विकत पाणी घ्यायला लागतं 50 रुपये टिपड्या नसल्यावर.
चालणं होतं का पाण्यासाठी?
कसं तर जावं लागत लंगडत लंगडत.
या गावातील लहान मुलं असो, पुरुष असो, महिला असो किंवा वृद्ध महिला असो, त्यांना या पाणी टंचाईसाठी ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्याचा सामना तर करावा लागतोच आहे. गावातील चिमुकल्यांना देखील पाणी टंचाईची मोठी झळ सोसावी लागत आहे. कारण आई वडील कामावरती गेल्यानंतर गावातील चिमुकल्यांना हंडा डोक्यावरती घेऊन पाण्यासाठी भटकंती करावी लागते अशी सुद्धा इथली परिस्थिती आहे. याबाबत इथली एक लहान मुलगी काय आपली भावना व्यक्त करते पाहूयात.
मम्मी पप्पा कामाला जाते आणि मी घरी राहते. मम्मी पप्पा म्हणते पाणी आणून ठेव. 2-3 किलोमीटर पाणी आहे आम्हाला. आणि विहिरीतून पाणी काढून आणावं लागतं.
किती मिनिट चालू?
आणि डोक्यावर आणावं लागतं. लई दूर आहे. लई दूर आहे.
गावातील पुरुष असो, महिला असो किंवा लहान मुलं असो किंवा वृद्ध महिला असो किंवा वृद्ध पुरुष असो, प्रत्येकाला पाण्यासाठी इथं कसरत करावी लागतीये, तेव्हाच दोन वेळेस पाणी इथं मिळत आहे. आणि मुळात इथे 8-8 दिवस नागरिक बिना आंघोळीचे राहत आहेत. धुणी भांडी करायला पाणी नाही आहे. कपडे सुद्धा 4 दिवस साठवून एकाच वेळेला धुतले जात आहेत. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सर्वाधिक पाणी प्रश्नच गाजला होता. मतदान संपल्यानंतर एकही नेत्याने मतदारांकडे त्यांच्या पाणी समस्या विचारलेल्या नाहीयेत, फक्त प्रचारादरम्यान आश्वासनं दिलेत. तरी आता नेत्यांनी राजकारण सोडून पाणी प्रश्न मिटवावे अशी मागणी इथले नागरिक करताना दिसत आहेत. आता तरी प्रशासन यांचा पाणी प्रश्न सोडवणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि अधिक माहिती देत आहेत आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे. पाहूयात.
मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे. मराठवाड्याला ज्या जलाशयातून पाणी पुरवठा केला जातो तो म्हणजे पैठणचा नाथसागर. या तालुक्यामध्ये आज भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो सर्वाधिक नागरिक करताना पाहायला मिळत आहे. आज मी पैठणचा टेकडी तांडा या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर महिलांची अवस्था जी आहे ती अत्यंत बिकट पाण्यासाठी झाल्याची पाहायला मिळत आहे. या गावातील नागरिक बोलताना सांगतात की आमच्या गावात मुली देण्यासाठी सुद्धा लोक धजावत नाही, कारण पाण्याची भीषण टंचाई असते. बारामाही पाणी जे आहे ती अशी संकटात असते आणि त्यामुळं जे दिवसभर काम करायचं, संध्याकाळी पाणी विकत घ्यायचं किंवा जे पाणी शेतकरी देईल त्याच्याकडे कामाला जावं लागतं. त्यामुळे एवढी भीषण पाणी टंचाई असताना आता राजकीय नेते असतील किंवा पुढारी असतील या गोष्टीकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ तालुक्यातील पाणी प्रश्न मिटवण्याची मागणी जी आहे ती आता कुठेतरी नागरिकांकडून होताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
मराठवाड्यातील संभाजीनगर येथील टेकडी तांडावर कशा प्रकारे पाण्यासाठी वणवण करावी लागते आणि कशा प्रकारची भटकंती नागरिकांची सुरू आहे ते आपण पाहिलं. याच प्रकारे यवतमाळमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील रुढा गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या धरमगोटा गावामध्ये सध्या स्थितीमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली असून इथल्या महिलांना 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरून घाट रस्ता चढून 25 ते 30 फूट खोलवरून हंडा आपल्या मुलांसह घेऊन पाण्यासाठी कसरत करावी लागती आहे आणि भटकंती करावी लागते आहे. दुसरीकडे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही इथे गंभीर झाल्याने पशुपालक त्रस्त झालेले आहेत. याकडे प्रशासनानं लक्ष पुरवून टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी खैरखेडा इथल्या ग्रामस्थांमधून केली जात आहे.
कैलास आत्राम. मी बाया नाल्यातून पाणी वाहताना अस्वाल येते जाते, बाया भेते अर्ध्या रात्री बी बाया नाल्यात उतराले जाते. पाण्याचे खूप आवश्यकता आहे, आम्हाला पाणी जरूर पाहिजे. आणि आमच्या गावात ते विहीर पण मंजूर झालेलं आहे. ते विहीर 6 महिन्यापासून येते लोक जाते पाहते, पण ते कोणी यात नाही लावत. त्या गोष्टीले काही दृष्ट नाही, आम्हाला कोणतीही गोष्टीचा लाभ नाही भेटत, परंतु आम्हाला कोणी लक्ष नाही देत.
आपण संभाजीनगरमधल्या तांडा गावामधली काय परिस्थिती आहे ते पाहिलं. त्यानंतर आता आपण पाहतोय यवतमाळमधल्या या जिल्ह्यातली परिस्थिती. या भागामध्ये आदिवासी बहुल भाग आहे. 50 कुटुंबांची लोकवस्ती असलेल्या या धरमगोटा गावाचा संपूर्ण भूभाग खडकाळ डोंगर आणि जवळच घनदाट जंगल लागलेलं आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये अशीच परिस्थिती प्रत्येक गावात पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये पाणी टंचाई ही समस्या काही नवी नाही, जुनीच आहे. टँकरने पाणी पुरवठा केला जातो, मात्र दिवसेंदिवस आणि काळाने ही समस्या अधिक गडद होत चाललेली आहे. गावामध्ये 3 हँडपंप आहेत, परंतु त्याला पाण्याचा थेंबही येत नाही अशी इथली परिस्थिती झालेली आहे. बंद अवस्थेत इथले हँडपंप आहेत. एक हँडपंप सुरू असून कित्येक वेळ हँडपंप मारल्यानंतर थोडंसं पाणी मिळतं आणि त्याही पाण्यात कसं भागवायचं हा प्रश्न इथल्या नागरिकांपुढे आहे. त्यामुळे कधी कधी महिला आपली झोप मोडून रात्री पाणी भरतात, कारण रात्रीच्या वेळेला पाणी मिळेल अशी आशा इथल्या नागरिकांना आहे, पण समाधानकारक पाणी रात्रीच्या वेळेला सुद्धा मिळत नाही. म्हणजे झोप मोडून पाण्यासाठी कशा प्रकारचा संघर्ष आहे ते आपण पाहतोय. या गावामध्ये सार्वजनिक स्वरूपाची ग्रामपंचायत मार्फत घरोघरी नळ कनेक्शन पोहोचवण्याची योजना सुद्धा राबवण्यात आलेली आहे, परंतु 2 ते 3 दिवसाआड पाणी पुरवठा यात केला जातो. तेही कागदावरची बाब आहे. प्रत्यक्षात पाहायला गेलं तर गावकरी काही वेगळीच व्यथा मांडताना दिसतात. गावामध्ये 6-6 दिवसही कधी नळाला पाणी येत नाही. गावातील महिला आपल्या लहान मुलांसह 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंतचा प्रवास करतात आणि 25 ते 30 फूट खोल खाली जाऊन पाणी आणावं लागतं, अशी इथली परिस्थिती आहे. बहुधा हे 2 जिल्ह्यातील एकमेव गाव असावे असा अंदाज वर्तवला जात आहे. अशी परिस्थिती इथल्या गावातली आहे आणि गावकरी देखील आता वेगळेच त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे ही पाणी टंचाई आता सहन होत नसल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
वेगवेगळ्या प्रकारे पाण्यासाठी संघर्ष आपण कशा प्रकारे नागरिक करतायत ते पाहिलं. वृद्ध महिला असो किंवा पुरुष असो किंवा लहान मुलं असो, आपण संभाजीनगरमधल्या एका गावातली कहाणी पाहिली. त्यानंतर आता यवतमाळमधल्या पांढरकवडा जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे संघर्ष करावा लागतो ते पाहिलं. काय इथले नागरिक आपली तक्रार करतात आणि व्यथा मांडतायत तेही ऐकूयात.
इथं पाण्याचा कोणी पाहत नाही. पाणी 3-4 आपशा आहे, 4 आपशापासून एकच चालू आहे. एक फॉरेस्टवाल्यांना टाकले, त्याच्यात थोडं पाणी येत आहे. ग्रामसेवक येत नाही, कधी कधी येते. मी का करू का करू, एकटाच पडतो. ग्रामपंचायतला कोणी साथ नाही असं तो बोलते. उपसरपंच आहे, येऊ येऊ त्रासून गेला तो, अदलाबदला जाऊन जागा धरला. आता सरपंची बाई आहे, 4 वर्ष होत आहे सरपंच पद येऊन, ते आमच्या गावात एकच दिवस पाय टाकत नाही. सरपंच बाई कोण हो का माहीत बी नाही. या गावाचा कोणी सदस्य नाही, अध्यक्ष नाही, कोणीच नाही. पाण्याचा खूप त्रास आहे आम्हाला. सकाळ संध्याकाळी रिकाम बाया भरत आहे, वावरातले कामं सोडून मजुरी करत नाही, पाणी भरत आहे. 4 आपशापासून एक आपशी चालू आहे.
गावकरी कशा प्रकारे आपल्या व्यथा मांडतायत ते आपण पाहिलं. छत्रपती संभाजीनगरमधला टेकडी तांडा, तिथले नागरिक कशा प्रकारे त्रस्त आहेत, सरपंच देखील हतबल झाल्याचं तिथल्या नागरिकांनी सांगितलं. तीच व्यथा यवतमाळमधील पांढरकवडा या तालुक्यातल्या गावातील नागरिक मांडताना दिसतात. सरपंच सुद्धा लक्ष देत नाही, राजकीय नेते येऊन भेटत नाही, आमची व्यथा विचारत नाही, आम्हाला 2 वेळेला पाणी मिळतं की नाही मिळत, आम्ही जिवंत आहोत की मेलो याचं सुद्धा भान राजकीय नेत्यांना नाही. या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पाण्याच्या प्रश्नावरच या निवडणुका झाल्या. अत्यंत गंभीर बाब राज्यातली पाणी समस्या आहे, त्यावर राजकीय मंडळी सुद्धा बोलताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे या नागरिकांच्या समस्या कोण सोडवेल हाही प्रश्न गंभीर झालेला आहे. त्यामुळे जय महाराष्ट्र या गावखेड्यातून आपल्यासाठी या बातम्या पुढे घेऊन येतो आणि इथल्या नागरिकांच्या व्यथा आम्ही आपल्यासमोर ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून मांडतोय. या ग्राउंड रिपोर्ट नंतर इथल्या सरपंचांना, राजकीय नेत्यांना, प्रशासकीय मंडळींना जाग येईल आणि या नागरिकांच्या समस्या काहीशा सोडवल्या जातील असा अंदाज, अशी आशा आम्ही व्यक्त करतोय. आजच्या Ground Zero या विशेष कार्यक्रमात इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.